नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. संसदेचे पावसाळी अधिवेशन तेवीस जुलैला सुरू होऊन एकवीस ऑगस्ट रोजी संपणार आहे. तर अधिवेशनात सरकारला कोंडीत पकडण्यासाठी विरोधी पक्ष ही बैठक घेणार आहेत. अधिवेशनात विरोधी पक्ष कोणते मुद्दे उपस्थित करतील यावर चर्चा केली जाईल. तसंच सरकार आणि विरोधी पक्षांनी आपापल्या बैठका घेतल्यात. यासोबतच पावसाळी अधिवेशनापूर्वी सर्वपक्षीय बैठकाही बोलावण्यात आली आहे. तर सरकारच्या वतीने संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, गृहमंत्री अमित शहा, संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांच्यासह काही वरिष्ठ मंत्री या बैठकीला उपस्थित राहतील. तर याशिवाय विविध विरोधी पक्षांचे आणि एनडीए पक्षांचे नेते आणि संसदीय पक्षांचे प्रमुख देखील यात सहभागी होतील. कुणबी पुरावे असतानाही जात वैधता प्रमाणपत्र समितीकडून जाणीवपूर्वक अडवणूक केली जात असल्याचा आरोप करत धाराशिवमध्ये मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री प्रताप सरनाईक यांना घेराव घातला होता. तर यावेळी मराठा समाजाचे कार्यकर्ते आणि पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्यात शाब्दिक चकमक झाल्याचं दिसून आलं. यावेळी प्रताप सरनाईक यांनी संबंधित अधिकाऱ्याला फोनवरून चांगलंच झापलंय आणि पुरावे असणाऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिलेत. याआधी दोन वेळा आदेश देऊनही काम होत नसल्याबद्दल त्यांनी अधिकाऱ्याला चांगलंच फैलावर घेतलंय. योगेश कदम यांच्या आईच्या नावाने मुंबईत सावली रेस्टॉरंट अँड बार आहे. या ठिकाणी पोलिसांनी छापा मारून मुलींना ताब्यात घेण्यात आलं असून हा डान्स बार आहे असा दावा शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी काल विधान परिषदेत केला होता. त्यावर आता शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. अनिल परब हे अर्धवट वकील आहेत. मालकाला खुश करण्यासाठी रामदास कदमला बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. विधिमंडळ कायदेमंडळ आहे, नियमाने काम चालतं, पण परब यांनी चुकीची माहिती दिली आहे. त्यामुळे मी सभापतींना पत्र देतोय की चुकीचे नियम दाखवून एखाद्या राज्यमंत्र्याला बदनाम करता येतं का? केलं असेल तर अनिल परबांवर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. काँग्रेस नेते आणि विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आज एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारवर गंभीर आरोप करत महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. त्यांनी दावा केलाय की महाविकास आघाडी सरकार उलथून सत्तेत आलेले शिंदे सरकार एका नाशिकमधील सीडी प्रकरणामुळे आणि हनी ट्रॅपमुळे सत्तेत आलेत. यापूर्वी काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केलेल्या हनी ट्रॅपच्या आरोपांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ना हनी आहे ना ट्रॅप, नाना पटोलेंचे बॉम्ब आमच्यापर्यंत पोहोचलेले नाहीत असं म्हणत खोडून काढलं आहे. मुंबईतील वकील घनश्याम दयालू उपाध्याय यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या याचिकेत राज ठाकरे यांच्यावर एफ I R दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. याचिकेत ललिता कुमारी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या मार्गदर्शक तत्वांची देशभरात अंमलबजावणी करण्याची विनंती करण्यात आली आहे. तसंच निवडणूक आयोगाला या तत्वांचे पालन करण्याचे निर्देश देण्याची मागणीही याचिकेत करण्यात आली आहे. याचिकेत असा आरोप आहे की राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते इतर राज्यांतून येणाऱ्या लोकांविरुद्ध हिंसाचार करतायत आणि भाषेच्या आधारावर राजकारण करतायत. हे कृत्य संविधानाच्या मूलभूत भावनेच्या आणि ललिता कुमारी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशांचे विरोधात आहे, असे याचिकेत नमूद करण्यात आले. वैष्णवी हगवणे प्रकरणावरून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसे यांनी सरकारला धारेवर धरलंय. आपल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून प्रतिक्रिया देत असताना म्हटलंय की काल विधानसभेत या समितीने आपला अहवाल सादर केला. त्यात म्हटलंय की सुपेकर आणि त्यांच्या कुटुंबावर कारवाई करावी आणि त्याची माहिती समितीला द्यावी, असं स्पष्ट निर्देश समितीने गृह विभागाला दिलेले होते. मात्र हा अहवाल विधानसभेत सादर होईपर्यंत कोणतीही माहिती समितीला दिली गेली नाहीये. ऑनलाईन बेटिंग ॲप्सच्या जाहिराती प्रकरणी अंमलबजावणी संचालनालयाने गुगल आणि मेटाला नोटीस बजावल्या आहेत. तर दोन्ही कंपन्यांनी या ॲप्सच्या जाहिराती ठळकपणे दाखवल्याचा ईडीचा आरोप आहे. दोन्ही कंपन्यांच्या प्रतिनिधींना एकवीस जुलै रोजी चौकशीसाठी बोलावण्यात आलंय. ही चौकशी ऑनलाईन बेटिंगच्या वाढत्या प्रभावाला आळा घालण्याच्या प्रयत्नांचा एक भाग आहे. ऑनलाईन बेटिंग ॲप्सच्या जाहिराती आता गुगल आणि मेटाला महागात पडणार आहे. तर कारण ईडीचा आरोप आहे की या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बेटिंग जाहिराती सर्वांना ठळकपणे दाखवल्या जातात, त्यामुळे लोकांना त्या सहज उपलब्ध होतात. त्यामुळेच ईडीने आता दोन्ही कंपन्यांच्या प्रतिनिधींना चौकशीसाठी बोलावलंय. पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी रोज हजारो भाविक येतात. अनेक भाविक दर्शनापूर्वी चंद्रभागा नदीत जाऊन स्नान करतात. चंद्रभागा नदीत उजनी धरणातून पाणी सोडल्यामुळे नदीच्या पात्रात पाणी मोठ्या प्रमाणावर आहे. शनिवारी सकाळी नदीच्या पात्रात स्नानासाठी गेलेल्या तीन महिलांचा बुडून मृत्यू झालाय. तर त्यातील दोन महिलांचे मृतदेह सापडले असून तिसऱ्या महिलेचा शोध अद्याप सुरू आहे. उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे सध्या चंद्रभागा नदी दुथडी भरून वाहतेय. भाविकांना पाण्याचा अंदाज न आल्यानं ही घटना घडली असल्याचं म्हटलं जात आहे. तर चंद्रभागा नदीवर असलेल्या कोळी बांधवांनी बुडालेल्या महिलांचे मृतदेह बाहेर काढले, तर तिसऱ्या महिलेचा शोध अद्याप सुरू आहे. डोंबिवलीतील आरपीआय निकाळजे गटाचे अध्यक्ष विजय काकडे आणि ॲडव्होकेट मिलिंद सावळे यांच्या नेतृत्वात जनसुरक्षा कायदा विरोधात आणि संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक इंदिरा गांधी चौक येथे निदर्शने करण्यात आली. या प्रसंगी प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करून सूत्रधारांना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याची मागणी तसेच जनसुरक्षा कायदा रद्द करण्यात यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खान शूटिंग दरम्यान जखमी झाल्याची मोठी बातमी समोर आली आहे. वृत्तानुसार किंग या आगामी चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान एक ॲक्शन सीन करताना शाहरुख खानला दुखापत झाली आहे. त्यात दुखापत स्नायूंच्या ताणामुळे झाल्याचं सांगितलं जातंय. तर हा अपघात झाला तेव्हा अभिनेता मुंबईतील गोल्डन टोबॅको स्टुडिओमध्ये शूटिंग करत होता. आता शाहरुख खान हा उपचारांसाठी अमेरिकेत गेलाय. डॉक्टरांनी त्याला किमान एक महिना विश्रांती घेण्याचा सल्ला दिलाय.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका AWAAZ INDIA MARATHI.